घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 20 जूनच्या जबरदस्त भागामध्ये ऐश्वर्या, आजी आणि सारंग हे नाचतच असतात. ऐश्वर्या, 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 काय कमाल केलीस तू! म्हणजे किती काही झालं तरीसुद्धा तुझ्या हुशारीला तोड नाही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तू हे सगळं हँडल केलंस ना, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. हे सगळं चालू असताना तिकडे आता लताबाई येते आणि काय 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 बोलताय तुम्ही? त्यावरती आजी म्हणते, काही नाही, तुमचं सुद्धा कौतुक करतोय आणि गुंडीचं सुद्धा कौतुक करतोय. काय दोघींनी कमाल केली, खरंच खरंच खूप कमाल झाली. असं म्हणत असताना मग आता आजी सांगते, काय तिने त्या कुड्या ठेवल्या, कुड्या ठेवल्या, त्यानंतर आता तिकडे रिसीट ठेवली, सगळं सगळं सागरसंगीत केलेलं आहे. आता त्या लोकांना खात्रीच पटलेली असणार आहे की काही झालं तरी ही पार्वतीच आहे. असं म्हणत सगळेजण आता हे तिघंजणं आणि ती लता हे खुश असतात. आणि तोपर्यंत तिकडे आता सुमित्रा आणि सगळेजण तिच्या हातावरची खूण पाहण्यासाठी आलेले असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्या म्हणते, ह्या बाईला, या बाईच्या सामानात काय सापडलं का तुम्हाला? यावरती आता लता नाटक करत म्हणते, काय तुम्ही माझ्या सामानाची झडती घेतलीत? तुमची हिंमत कशी झाली मी घरीकडे नसताना माझ्या सामानाची झडती घ्यायची? मला खरंच काही कळत नाही की इतके कसे काय तुम्ही हे करू शकता. त्यावरती मग आता तुझ्या सामानाची झडती घेतल्याशिवाय आम्हाला कसं कळणार होतं की तू खरी पार्वती आहेस की नाही आहेस ते? असं म्हटल्यावरती आता ती सांगते, मग काय सापडलं तुम्हाला माझ्या सामानात? यावरती जानकी सांगायला लागते, ह्या बघा, या कुड्या बघा, या कुड्या कुठून आल्या तुमच्याकडे? यावरती लता सांगायला लागते, कुठून म्हणजे काय, या माझ्या आहेत कुड्या. नानासाहेब, तुम्ही ह्या लग्नामध्ये मला दिल्या होत्यात ना? यावरती आता इकडे नानासाहेब म्हणतात, मी लग्नामध्ये या कुड्या पार्वतीला दिल्या होत्या. यावरती लता म्हणते, अजून तुम्हाला किती वेळा ओरडून ओरडून सांगू, मीच पार्वती आहे म्हणूनच या कुड्या माझ्याकडेच येणार ना, आणि माझ्या सामानाची झडती घ्यायची हिंमत कशी झाली? आणि त्यावरती जानकी सांगायला लागते, आनंद जागर याच्यामध्ये तुमचा काय संबंध या आश्रमामध्ये? यावरती आता तिकडे लता सांगते, गेलात आनंद आश्रमला पण जाऊन आलात तुम्ही, मग ऋषिकेश तुला कळलं असेलच ना की तिकडे मी इतके वर्ष राहत होते म्हणून. असं म्हणत ती आता एक एक करत आपली ओळख दाखवायला सांगते. आणि ती सांगते, ह्या कुड्या मी आश्रमात राहत होते, त्यांचं नाव विचारलं का कोण राहत होतं? पार्वती नानासाहेब रणदिवे, हे आम्ही सगळे तिकडे राहत होतो, कळतंय का? त्यामुळे तुम्ही आता या सगळ्यामध्ये मी पार्वती आहे हे मान्य करायलाच पाहिजे. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, थांब. नानासाहेब म्हणतात, अजूनही आमच्याकडे एक पुरावा आहे की त्याच्यामुळे तू पार्वती नाही आहेस हे सिद्ध होईल. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, पुरावा? कोणता पुरावा? नानासाहेब, आईसाहेब तुम्ही पटकन सांगून टाका, म्हणजे आई तुम्ही पटकन बोला बरं, कोणता पुरावा आहे बरं तुमच्याकडे? म्हणजे हिला एकदाच हकलवून लावायला. आता ऐश्वर्या गडबडलेली असते, मी तर इतकं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे तरी पण यांच्या हातात कोणता पुरावा लागला की ज्याच्यामुळे ही आता पार्वती नाही हे सिद्ध होईल? त्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, जन्मखूण. पार्वतीच्या हातावरती एक ना तीळ होता, तिच्या डाव्या हातावरती एक तीळ होता आणि ती तिची जन्मखूण होती. ती जर का जन्मखूण तुमच्या हातावरती असेल तर दाखवा. जन्मखूण म्हटल्यावरती ऐश्वर्या, सारंग, आजी सगळेजण चपापतात. झालं, आता कुठून जन्मखूण आणायची? खोटी पार्वती तर उभी केली, खोट्या पार्वतीचे खोटे दागिने, खोटे तिच्या आश्रमाचे रिसीट, हे सगळं सगळं जरी ॲडजस्ट केलं असलं तरी आता खोटी जन्मखूण ज्याच्याबद्दल काही डायरीमध्ये माहितीच नाही आहे तिचं काय करायचं असं म्हणत आता इकडे सगळेजण मान खाली घालून उभे राहतात की ह्या पार्वतीचं बिंग फुटणार आणि हिला आता घराबाहेर कायमची हकलपट्टी करायला लागणार. मग त्याच वेळेला पार्वती मात्र आपल्या हातावरती हात देऊन लपून बसलेली असते आणि त्यावेळेला इकडे जानकी म्हणते, दाखवा ना तुमचा डावा हात दाखवा बघू, तुमच्या डाव्या हातावरती जन्मखूण आहे की नाही हे कळल्यावरतीच मग आता खरं खोटं सिद्ध होईल. यावरती सुमित्रा म्हणते, का गं हात का लपवतेस, दाखव ना तुझा हात दाखवून काय ते क्लिअर कर. सुमित्रा, नानासाहेब, जानकी, ऋषिकेश सगळेच जण हात दाखवायची घाई करत असतात, कारण या सगळ्यामध्ये आता हे जन्मखूणच सिद्ध करणार असते की ही पार्वती नाही आहे. बरं, हे सगळं घडल्यावरती आता इकडे लताबाई हळूहळू हात पुढे करतात. हात ज्या वेळेला पुढे केला जातो त्यावेळेला ऐश्वर्या डोळे झाकून घेते की झालं, आत्तापर्यंत जो काही सुखासुखी प्लॅन चालू होता तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाला. अचानकपणे हे जन्मखुणेचं कुठून आलं? आणि ज्या वेळेला लता आपला हात पुढे करते त्यावेळेला खरोखर लताच्या हातावरती तो तीळ बघितल्यावरती सगळ्यांना 440 व्होल्टचा झटका बसतो. ऐश्वर्याचे डोळे अजूनही बंद असतात आणि आता इकडे सारंग तिला सांगत असतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या डोळे उघडा, ऐश्वर्या डोळे उघडा. आणि ज्या वेळेला ऐश्वर्या डोळे उघडते पाहते तर काय, लताच्या हातावरती खरंच तो तीळ असतो. लताच्या हातावरचा तीळ बघून सगळ्यांप्रमाणे ऐश्वर्या पण धक्का बसतो. हे कसं घडलं, काय घडलं? आणि असं म्हणत इकडे जानकीला पण धक्का बसतो की तिला तर पूर्णपणे अपेक्षा असते की हा तीळ नसणार, कारण तिला पूर्णपणे खात्री असते की लता ही पार्वती नाहीये म्हणून. आणि त्यामुळे मग आता ती सांगते, घ्या बघितला तीळ, आता अजून काय बघायचं बाकी राहिलंय? आश्रमात जाऊन आलात, कानातले जे झडती घेतलीत आत्तापर्यंत मी ओरडून ओरडून सांगत आहे, पण तुम्हाला माझं म्हणणं पटत नाहीये ना, घ्या जन्मखूण पाहिलीत ना. पण आता मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, या जन्मखुणेवरून तरी सिद्ध झालंय का की मी पार्वती आहे ते? आणि आता मला अजूनही काही सिद्ध करायची गरज नाहीये. मला आता बास झालं, कंटाळा आलेला हे स्वतःला सिद्ध करून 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 आता मीच या घरामध्ये राहण्यासाठी उत्सुक नाहीये.
बाद झालं. जिथे माझा नवरा, जिथे माझा मुलगा माझ्यावरती संशय घेतोय, मी पार्वती आहे की नाही याचे पुरावे शोधतोय, माझं सामान उचकलं जातंय, मी नसताना सामानाची चोरासारखी झडती घेतली जाते, आश्रमात गेलं तर आणि काय नि काय, इतके प्रकार झाल्यावरती मी इथे कशी काय राहू? नाही नाही, मला आता इकडे अजिबात राहायचं नाहीये. काहीही झालं ना तरीसुद्धा मी इकडे राहणार नाही. मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जाते, कारण मला मला या घरामध्ये राहण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट राहिलेला नाहीये. असं म्हणत पार्वती म्हणजेच लता नाटक करत करत तिकडून निघून जाते. आणि आता इकडे ऋषिकेशला जरा धक्काच बसतो. म्हणजे आता त्याला कुठेतरी वाटायला लागलं असतं की खरंच ही पार्वती आई आहे का, आणि जर का ही निघून गेली तर किती मोठी गिल्ट. काहीच कळत नसतं की नक्की काय चाललंय. पण ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू असतो की हिच्या हातावरती तीळ आला कुठून? जे काही मला माहीत नाहीये, जे डायरीत लिहिलेलं नाहीये ते हिच्या हातावरती कसं काय? हाच प्रश्न सारंग आणि आजीला सुद्धा पडलेला असतो आणि त्यामुळे तिघेही जण जरा चपापलेले असतात. नानासाहेब मात्र आता द्विधा मनस्थितीमध्ये असतात. काय खरं काय खोटं, नक्की काय झालंय हे त्यांना काही कळत नसतं. आणि तोपर्यंत इकडे आता लता सांगते, जाऊ दे, बाद झालं ऋषिकेश, आता मला या सगळ्यामध्ये तुमच्याशी कोणाशीच काही बोलायचं नाहीये. जी आईने तुला जन्म दिला, ज्या आईने तुला आता सुमित्राच्या ओटीत सोडून गेली तुझ्या भल्यासाठी, त्याच आईच्या जर का इंटेन्शनवरती तुम्हाला शंका येत असेल तर बाद झालं. असं म्हणत ती आता इकडे सांगते, जानकी तुझ्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती. आणि ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश जानकी पुन्हा तिच्या मागावरती येतात आणि त्यानंतर ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघा तुम्ही असं घर सोडून कुठून निघून जाऊ नका. त्यावरती ती सांगते, का घर सोडून निघून जाऊ नको? तू सुमित्राच्या सांगण्यावरून माझ्या आता सामानाची झडती घेतलीस, माझ्या सामानाची झडती घेऊन तू आता मला चोर ठरवलंस. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, नाही नाही, सुमित्रा आईंनी नाही सांगितलं झडती घ्यायला, मी झडती घ्यायला सांगितलं होतं. असं जानकी खोटंच बोलते. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच लता, बरोबर आहे, तू माझी सून असशीस तर ही असं केलं असतंच का? तू सुमित्राच्या बाबतीत हे करशील का? माझ्या बाबतीतच तू हे सगळं केलंस ना. ऋषिकेश बघितलंस म्हणजे तुझी आई अजूनही परकीच आहे. आणि तुम्हाला जर का वाटत असेल की मी या घरात राहावं तर मला माझे अधिकार सगळे हवेत ना, त्याशिवाय मी राहणार नाही. इतके वर्ष माझ्या अधिकारापासून मी वंचित राहिलेली आहे, पण यापुढे माझे अधिकार जर या घरात मला मिळणार असतील तर आणि तरच मी या घरात राहीन, नाहीतर मी ही निघाले. असं म्हणत लता आता बॅग पॅक करण्याची ॲक्टिंग करत असते. आणि इकडे बाहेर नानासाहेब सुमित्रा वाट पाहत असतात, नक्की काय चाललंय. जानकी म्हणते, हे बघा तुम्ही अशी घाई करू नका, कोणत्याही प्रकारची घाई करून आतताईपणा करून तुम्ही निघून जाऊ नका. हे बघा तुम्ही उगाचच त्रास करून घेताय. असं म्हटल्यावर ती सांगते, त्रास आणि उगाच? अगं ज्या घरावरती माझा हक्क आहे ते घर तुम्ही मला सोडून जायला सांगताय, त्या घरामध्ये माझी झडती घेतली जाते. मी आत्ता एका अटीवरतीच इकडे राहणार आहे, जर का मला या घरातले सगळे अधिकार दिले तरच, असं म्हणत तिने आता अट ठेवलेली असते. बरं, हे सगळं होत असताना इकडे ऋषिकेश थोडासा भावूक झालेला असतो आणि त्याला कळत नसतं की नक्की काय झालंय ते. पण आता तो कुठेतरी तिला पार्वती आई म्हणून मानायला लागला असला तरी हुशार जानकी मात्र या सगळ्यामध्ये आता हिला अधिकार कसे काय द्यायचे या विचारात असताना आता इकडे लता सांगते, तुम्ही विचार करा आणि काय ते ठरवा, त्याशिवाय आता इकडे पर्याय. इकडे तोपर्यंत सारंग सांगत असतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय चाललंय हे सगळं? म्हणजे या लताबाईंच्या हातावरती तीळ कसा काय आला? आजी तुला काय वाटतं, या खरंच पार्वती आई आहेत की काय? यावरती आजी म्हणते, नाही रे असं नाही. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जरा शांत बसा, मला सुद्धा या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटत आहे की नक्की हे कसं काय झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण विचार करत असताना पार्वती येते आणि पार्वती आता इकडे बोलायला लागते, काय कशी वाटली ॲक्टिंग? यावरती आता इकडे आजी सांगते, ते सगळं जाऊ दे, मला एक गोष्ट सांग की तुझ्या हातावरती तीळ कसा काय आला, काय नक्की घडलंय, काय चाललंय हे सगळं? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, मी अभिनयाचा पहिला नियम तुम्हाला सांगितला होता ना, आठवतोय ना? अभिनयाचा पहिला नियम हा आहे की कान, नाक, डोळे हे सगळं सगळं उघडं ठेवायचं आहे आणि हे सगळं उघडं ठेवून आता आपण या सगळ्यामध्ये अभिनय करायचा आहे. ज्या वेळेला नानासाहेब आणि आता यांच्या खोलीच्या बाहेर मी उभी होते, त्यांचं बोलणं मी ऐकलं. त्या सांगत होते की पार्वतीच्या डाव्या हातावरती तीळ आहे, आपण त्याची शहानिशा करूया, कळतंय का? असं केलं मी आणि त्यानंतर मग मला हे सत्य समजलं. मग मी पेन्सिलने माझ्या हातावरती आता इकडे ती खूण काढली आणि ज्या वेळेला सगळ्यांनी विचारलं तेव्हा ती खूण दाखवली. तुमच्या जर का ह्याच्यात राहिले असते ना मी, की तुमच्या नादी लागून मी जर का राहिले तर सगळ्यामध्ये माझी गोंधळ झाला असता आणि मी पूर्णपणे अडकले असते. तुमचं काय, तुम्ही आपले मजेत आहात हो, पण या सगळ्यामध्ये मला अलर्ट राहायला लागतं, नाहीतर आता माझंच हे झालं असते, भांडं फुटलं असतं. सारंग म्हणतो, खरंच तुम्ही खूप मोठी कमाल केलेली आहे, तुमचं कौतुक करावं तितकं कमी. यावरती ती म्हणते, कौतुक? मला कौतुक नको आहे, या सगळ्याचे मला जास्तीचे पैसे लागणार आहेत. ऐश्वर्या म्हणते, काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला पोहोचतील. असं म्हणत ऐश्वर्या ही वेळ तर निभावून नेली ना, या गोष्टीसाठी खूपच खुश असते. तोपर्यंत लता मात्र आता खूप जहांबाज बाई आहे हे ऐश्वर्याच्या लक्षात आलेलं असतं आणि ही आपल्या डोईजड होऊ शकते ही सुद्धा गोष्ट तिच्या लक्षात आलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता नानासाहेब सांगत असतात, सुमित्रा सुमित्रा कुठे गेली? यावरती जानकी म्हणते, आई खूप डिस्टर्ब आहेत आणि त्या आतमध्ये आहेत, आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. यावरती नानासाहेब म्हणतात, मुळातच या सगळ्यामध्ये आता पार्वती आहे हे सिद्ध झालंय ना, मग आपण पार्वतीला कसं काय घराबाहेर जाऊ द्यायचं?
असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, पण खरं कसं सिद्ध झालंय की त्या पार्वती आई आहेत म्हणून? यावरती नानासाहेब म्हणतात, अगं अजून आपल्याला काय पुरावा पाहिजे? हा पुरावा आपल्याकडे आलाय ना. आणि खरं सांगू का तर ना आपल्याला तिला तिला पार्वती आता मान्य करण्यावाचून पर्याय नाही. यावरती जानकी म्हणते, पण माहिती आहे का त्या इथे थांबण्यासाठी काय मागतायत ते? त्या सांगतायत की या घराचे सगळे अधिकार मला पाहिजेत आणि आपण हे नाही करू शकत नाना. कसं काय आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून हे अधिकार देऊ शकतो? यावरती नानासाहेब म्हणतात, जानकी तुला एक गोष्ट सांगू का? मुळातच या घरामध्ये जे काही आहे ना ते सगळं सगळं पार्वतीचं आहे. घर म्हणू नकोस, प्रॉपर्टी म्हणू नकोस, ते सगळं पार्वतीचं आहे. आणि ती जर का या सगळ्यामध्ये अधिकार मागते तर तो अधिकार फक्त काही पैशाचा नसतो ग. मी पार्वतीला चांगलंच ओळखतो. पार्वती कधीच पैशाचे अधिकार मागणार नाही. पार्वती कधीच कोणत्या बाबतीत आता इकडे पैसा, प्रॉपर्टी याच्यावरती हे बोलणार नाही. तिला अधिकार कसले हवेत ग? प्रेमाचे, मायेचे हे अधिकार पाहिजेत. म्हणजे कसं आहे, या घरामध्ये सणवार कसे साजरे होणार, आज जेवणात काय बनणार, किंवा अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ना घरात निर्णय घेण्याच्या बायकांच्या, त्या गोष्टीचे तिला अधिकार पाहिजे असतील. या उपर ती कोणते अधिकार मागेल असं मला वाटत नाहीये. अगं इतकं सगळं पैसा, प्रॉपर्टी, अडका हे सगळं एका बाईच्या उदरात देऊन, तिच्या समोर ते देऊन निघून जाणं हे कितपत एका बाईला जमतं? पण जे पार्वतीने घडवून आणलेलं आहे. त्यामुळे पार्वती या सगळ्यामध्ये आता कधीही पैशासाठी, प्रॉपर्टीसाठी भांडेल किंवा हे करेल असं मला बिलकुल वाटत नाहीये. आणि हे छोट्या मोठ्या अधिकारांवरती तिचा हक्क आहे ना, तो अधिकार आपण तिला द्यायलाच पाहिजे. काही झालं तरी सुद्धा हा अधिकार जर का आपण तिला दिला नाही तर तो तिच्यावरती अन्याय नाही का ठरणार? तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, मला पण नानांचं म्हणणं पटतंय. आणि यावरती मग आता इकडे नाना म्हणतात, कसं आहे जानकी, काही झालं तरी सुद्धा तिने आपला छोटासा पोर आणि त्याचबरोबर आपलं छोटंसं पोर आणि तरुण नवरा हे एका वेगळ्या बाईकडे दिलं आणि तिला वाटलं की मी या आजारात वाचणार नाही म्हणून ती निघून गेली. पण ती निघून गेल्यावरती मग आता इकडे तिला पण किती खस्ता खाव्या लागतील, तिच्या पण आयुष्यामध्ये किती दुःख आली असतील. तिने सुद्धा आपलं सगळं तारुण्य असं एका आश्रमात काढलंय आणि त्यानंतर आत्ता जर का ती इकडे आलेली आहे देवाच्या कृपेने तर तिला वाटणं साहजिकच आहे ना. आणि त्यात सुद्धा तुला माहिती आहे, ही सगळे पैसा, प्रॉपर्टी, अडका जर का तिचा असेल तर तिचा अधिकार तिला आपण देऊ करायला नको आहे का? यावरती मग आता जानकी म्हणते, असं काय करताय नाना, आपण आईंना काय वाटेल? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, नाना म्हणतायत ते बरोबर आहे.
पार्वती आईने आत्तापर्यंत जे काही सहन केलंय ना, त्यानंतर तिला तिचा अधिकार मिळाला नाही तर तो तिच्यावरती अन्याय ठरेल. नाना म्हणतात ते मला पटतंय. त्यावरती मग आता जानकी म्हणते, पण पण असं काय करताय? आणि त्याच वेळेला तिकडे आता सुमित्रा येते. बरं, आता सुमित्रा आल्यावरती इकडे लगेचच सुमित्रा यांचं अर्धवट बोलणं ऐकते आणि ती फक्त हेच ऐकते की हे सगळं पार्वतीचं आहे, पार्वतीने अधिकार मागितलाय तर त्यात काही गैर नाहीये. हे ऐकल्यावरती सुमित्राला जरा जास्तच वाईट वाटतं, कारण नानासाहेब हे बोलत असतात की आपला बायको, आपला नवरा आणि आपल्या मुलावर तिचा अधिकार सांगणं हे काही चुकीचं आहे का? असं म्हणत असताना इकडे आता सुमित्रा हे सगळं ऐकते आणि तिला वाईट वाटतं. इतके वर्ष या घराला मी आपलंसं केलं, या घरावरती मी प्रेम केलं आणि आज हेच घर मला या सगळ्यामध्ये बेदखल करू पाहतंय असं तिला वाटतं. आणि जानकी हे सगळं बोलत असताना सुमित्राकडे पाहते आणि ती म्हणते, पण सुमित्रा आईंना काय वाटेल? आणि नेमकी सुमित्रा तिकडे असते. सुमित्रा रडत असते. रडणारी सुमित्रा आता हे सगळं पाहते आणि त्यानंतर आपल्या रूममध्ये जाते आणि सुमित्राला मनवण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश हे दोघंजण ज्या वेळेला जायला निघतात त्यावेळेला मग आता इकडे सुमित्रा आतमध्ये जात असताना नानासाहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही काही करू नका, तुम्ही पार्वतीकडे जा, पार्वतीला सुद्धा सांभाळायला पाहिजे. यावरती जानकी म्हणते, नाना पण. यावरती आता इकडे लगेचच नाना म्हणायला लागतात, मी बघतो तिला, सुमित्राला मी समजवतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही पार्वतीकडे जा, असं म्हणत पार्वतीला समजवायला जा. मग आता ऋषिकेश आणि जानकीला पार्वतीकडे पाठवत नानासाहेब इकडे आता सुमित्राला मनवायला येतात. ज्या वेळेला नानासाहेब सुमित्राला मनवायला येतात त्यावेळेला इकडे सुमित्रा बिचारी रडत असते. तिला या सगळ्यामध्ये अचानकपणे आपल्या हातातून सगळं निसटताना दिसत असतं आणि त्यामुळे सुमित्रा एकदम इन्सिक्युअर झालेली असते आणि ती आता रडत असते. मग तोपर्यंत जानकी विचार करत असते की ह्या सगळ्यांनी तर मान्य करून टाकलेलंच आहे की ही आता पार्वती आहे, पण तिचं मन हे काही मानायला तयार नसतं. तिला या सगळ्यामध्ये ही पार्वती आहे असं वाटतच नसतं. तोपर्यंत नानासाहेब सुमित्राकडे येतात. सुमित्रा, सुमित्रा ऐक ना, मी काय म्हणतो ते ऐक, मला तसं नव्हतं म्हणायचं, असं म्हणत ते तिला मनवण्याचा प्रयत्न करतात. पण नानासाहेबांचं कोणतीच गोष्ट सुमित्रा काही ऐकत नसते, कारण ती खूप हर्ट झालेली असते. ही बाईची बाजू नानासाहेब घेतात हे तिला सहनच होत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता पुढे एक खूप मोठा टर्न येणार असतो. सुमित्रा नानासाहेबांवरती रागवते, ती झोपी जाते. तोपर्यंत इकडे आता नानासाहेब विचार करतात, काय करू, एकीकडे पार्वती आहे तर एकीकडे सुमित्रा, एकीला न्याय द्यायचा दुसरीवरती अन्याय करायचा, हे माझी वृत्ती नाहीये, दोघींनाही एकाच वेळेला न्याय कसा काय देऊ शकणार, असं नानासाहेब विचार करत असतात. बरं, हे सगळं होत असताना नानासाहेबांना काही सुचत सुद्धा नसतं. तोचपर्यंत इकडे सुमित्रा चिडलेली असते आणि त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या सांगत असते, ही तर फक्त सुरुवात आहे. आत्ता तर सुमित्रा आणि जानकी या दोघींना मी वेगळं केलंय, पण आता वेळ आहे जानकी आणि ऋषिकेश या दोघांना वेगळं करण्याची. त्या ऋषिकेशपासून जोपर्यंत जानकीला दूर करत नाहीये तोपर्यंत तिला अक्कल येणार नाहीये. ऋषिकेश ज्या वेळेला दूर होईल ना त्याच वेळेला तिला समजेल की तिच्या बाबतीत काय चुकीचं घडतंय ते. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी भयंकर प्लॅन चालू असतो आणि तसंच घडत असतं. इकडे आता ऋषिकेशला जानकी सांगत असते, त्या बाई खोटारड्या आहेत आणि त्या बाई असं करतायत. याच्यावरती ऋषिकेश मात्र तिच्यावरती चिडतो आणि काय त्या बाई त्या बाई त्या बाई लागलेला आहे. अगं सिद्ध झालंय ना की ती पार्वती आईच आहे म्हणून. आत्ता जर का त्या खरंच पार्वती आई असतील याची काही टक्के जर का शक्यता आहे तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये त्यांच्यावरती हे करायला पाहिजे, त्यांना इथे ठेवायला पाहिजे. जानकी मला पटत नाहीये तू जे काही बोलतेस ते, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश जानकीवरती चिडलेला असतो आणि तेच ऐश्वर्याला पाहिजे असतं की जानकी आणि ऋषिकेशमध्ये भांडणं झाली पाहिजेत आणि तसंच घडत असतं.